नमस्ते, मी वृषाली पठारे, कबीर अँड वृषाली लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काय करत आहोत म्हणजे आज आम्ही साफसफाई करायला घेतली आहे घराची, कारण सुट्टी नव्हती. जॉब, घर, कबीरची शाळा, कबीरचे प्रोजेक्ट, सगळ्याच गोष्टींमध्ये खूप बिझी होते, म्हणून आज थोडी साफसफाई करायला घेतली आहे. हाफ डे आहे आज. चला मग बघूया आज आपण काय काय करत आहे. आणि कबीर फुल तयारीमध्ये आहे.
हॅलो.
तर चला बघूया आज आपण काय काय करत आहे. आणि एक छोटंसं सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ते आपण सगळी तयारी झाल्यानंतर कबीर तुम्हाला खोलून दाखवेन काय आहे म्हणून. आणि हे सरप्राईज पण म्हणता येईल आणि ही आपली म्हणजे हे आपले कष्ट आहे. कबीर अँड वृषाली लाईफस्टाईलकडून म्हणजे जे व्हिडिओ जात आहे त्याच्यातून आम्हाला जे भेटत आहे त्याचंच एक छोटीशी गिफ्ट म्हणता येईल, पण खरंच खूप छान आहे. आम्ही थोड्या वेळाने तुम्हाला दाखवूया. चला मग करूया आज साफसफाई. आता सध्या कबीर कामाला लागला आहे आणि घर तसं काही घाण नाहीये, पण म्हटलं चला थोडीफार साफसफाई करूया. कबीरच्या पप्पाने म्हणजे कबीर त्याच्या पप्पाला आप्पा म्हणतो, आप्पाने अर्धी साफसफाई करून गेला आहे, थोडी आम्हाला करायची आहे. चला मग करूया आज मस्त एन्जॉय करत.
बाय.
बाय. कबीरची काही काही सवयी माझ्यासारख्या आहे, सगळे कामं त्याला जमतात, कोणत्याच कामाला नाही म्हणत नाही आणि आनंदाने कामं करतो. आणि इकडं बघ पिट्टू, आणि सगळ्या कामामध्ये म्हणजे खूप मदत करतो. खरंच माझं पिलू खूप गोड आहे. म्हणजे जेव्हा कबीरचे पप्पा जर्मनला गेल्यानंतर 1.5 वर्ष इथे मयूर नव्हता, पण तेव्हा पण मला कधी असं वाटलं नाही की मी एकटी आहे का काय, म्हणजे सगळ्या गोष्टींना त्याचा मला सपोर्ट होता. ब्लॉग असू दे, जॉब असू दे, खूप गोष्टींना त्याने मला सपोर्ट केला होता. म्हणजे वय तसं खूप छोटं आहे पण बुद्धी खूप शार्प आहे आणि खरंच खूप म्हणजे काय लागतं ना आयुष्यामध्ये, खूप माणुसकी आहे, गोड बोलणं आहे आणि हेच तर आपले संस्कार असतात.
हॅलो.
दुपारचे 3 वाजले आहे आणि साफसफाई काही होत नाहीये का झाली आहे
झाली आहे बघा इथे आता खाली.
बघूया आता किती वाजतात सगळं आवरायला. अजून साफसफाईच चालू आहे, डेकोरेशन तर खूप लांबची गोष्ट आहे, होऊन जाणार हळूहळू, करायला घेतलंय तर होणारच. होणार ना कबीर?
हो.
चला करूया काम.
फायनली आता काय आलं आहे आपण ते ओपन करूया. दादानी कुरिअर केला आहे. जो आपला लास्ट ब्लॉग होता त्याच्यामध्ये आपण मखर बुक केलं होतं आणि खरंच इतकं छान डिस्काउंट भेटला आहे आपल्याला आणि दादानी तो घरपर्यंत आणलाय आणि फायनली कबीरला पण ते खूप आवडलंय.
छान आहे का?
शेवटी मम्मीचा फेवरेट कलर आहे ना.
काय आहे?
चला मग सांगा तुम्हाला पण आमचा मखर कसा वाटला आहे. शेवटी कष्टाचं असतं आणि त्याला फळ भेटतंच. गणपती बाप्पा मोरया.
8 वाजले आहे आणि आमचं फायनल डेकोरेशन झालेलं आहे. आणि सांगा कसं वाटेल. कबीरचं डोकं होतं सगळं आणि छानपैकी खूपच छान वाटू लागलं. म्हणजे आज दिवसभर कबीर आणि मी काम करून सगळी साफसफाई करून झालंय डेकोरेशन. सांगा कसं वाटलं तुम्हाला.